सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीस. संधी मिळाली, लाभ घेऊया, आपले भवितव्य उज्ज्वल बनवूया. कोकणातील सर्वात मोठा मोफत नोकरी मेळावा. एकशे पन्नास पेक्षा जास्त कंपन्या, दहा हजार पेक्षा जास्त रिक्त नोकरी जागा. शिक्षण पाचवी पास ते पदवीधर पर्यंत. निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र. मेळाव्यात दिव्यांग उमेदवारांना प्राधान्य. निवड न झालेल्या उमेदवारांना job कार्डचं वाटप होईल. नाव नोंदणी न केलेल्या उमेदवारांना कार्यक्रमस्थळी नोंदणी फॉर्म भरून मुलाखत देता येईल. दिनांक शुक्रवार बारा जानेवारी दोन हजार चोवीस. वेळ सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ जिमखाना मैदान, सावंतवाडी. संपर्क चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य एक त्रेपन्न दहा. आयोजक भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग रत्नागिरी, भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश. श्री विशाल परब, उपाध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश. ही संधी चुकवू नका.